बागलाण. गिरिजा महिला मंच बागलाणतर्फे रणरागिणींचा सन्मान व पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. गिरणा गौरव प्रतिष्ठान संचलित गिरिजा महिला मंच बागलाण तालुक्याच्या वतीने दिनांक 15 मार्च 2025 रोजी तालुक्यातील महिलांचा भव्य सन्मान सोहळा तसेच नवनिर्वाचित कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगीता दिलीप बोरसे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ब्रह्मकुमारी अंजू दिदी, वात्सल्य हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या मातोश्री शोभा सोनवणे, राज कलेक्शनचे संचालक वैभव माधवराव सोनवणे यांच्या मातोश्री जिजाबाई सोनवणे, पूजा दंडगव्हाळ उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर बागलाण तालुक्यातील 10 महिला डॉक्टर्स आणि 11 महिला वकिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये doctor Anjali Jagtap, doctor Sushmita Sonawane, doctor Kalyani Thorat, doctor Varsha Deore, doctor Pranjali Yewalkar, doctor Shweta Gunjal, doctor Snehal Sonawane, doctor Yamini Gunjal, doctor Deepika Hire, doctor Payal Sonakare यांचा समावेश होता. तसेच ॲडव्होकेट सरोज चंदात्रे, ॲडव्होकेट रुपाली पंडित, ॲडव्होकेट रेखा शिंदे, ॲडव्होकेट मनीषा पवार, ॲडव्होकेट किरण देवरे, ॲडव्होकेट स्मिता चिंधडे, ॲडव्होकेट शीतल जाधव, ॲडव्होकेट भाग्यश्री भावसार, ॲडव्होकेट सुजाता पाठक, ॲडव्होकेट माहेश्वरी पवार, ॲडव्होकेट दर्शना मोटवाणी यांचा गौरव यावेळी करण्यात आला. विशेष सन्मानात सामाजिक कार्यकर्त्या ज्योतिताई ठाकरे आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर निलिमा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर मान्यवरांनी महिलांसाठी मार्गदर्शन केले. डॉक्टर अंजली जगताप यांनी महिलांच्या आरोग्यविषयक काळजीविषयी मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट सरोज चंदात्रे यांनी महिला सक्षमीकरण व कायद्याविषयी माहिती दिली. ब्रह्मकुमारी अंजुदिदी यांनी मेडिटेशन आणि आनंदी जीवन यावर मार्गदर्शन केले, तर डॉक्टर प्राजक्ता सोनार यांनी महिलांसाठी आवश्यक असलेल्या वैद्यकीय चाचण्यांविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा संगीता दिलीप बोरसे यांनी महिलांना जीवनात येणाऱ्या संकटांना धैर्याने तोंड देण्याचा संदेश दिला. यानंतर गिरिजा महिला मंचच्या बागलाण तालुक्याच्या कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा पार पडला. नव्या कार्यकारिणीत अध्यक्ष म्हणून वैशाली सोनवणे, उपाध्यक्ष मीनाक्षी सोनवणे, सचिव अपर्णा येवलकर, उपसचिव मालती चव्हाण, कार्यवाहक जयश्री गुंजाळ, सहकार्यवाहक कल्पना चव्हाण, कार्याध्यक्ष माधुरी अमृतकर, अर्थसचिव सुवर्णा जंगम, सांस्कृतिक कार्यसचिव शोभा सोनवणे, जनसंपर्क संचालक स्वाती सोनवणे यांची निवड करण्यात आली. तसेच संचालक म्हणून कविता जाधव, रोहिणी गायकवाड, स्वाती महाजन, पुष्पलता जाधव, कल्पना पवार यांची नियुक्ती झाली. बागलाणच्या ब्रँड अँबेसिडरपदी कल्याणी धोंडगे यांची निवड करण्यात आली, तर मार्गदर्शिका म्हणून पुष्पलता पाटील यांची नियुक्ती झाली. कार्यक्रमात कवयित्री माधुरी अमृतकर यांच्या मधुरवाणी पुस्तकाचे तसेच रोहिणी गायकवाड यांच्या झेला व अक्षरनाथ बालकाव्य या पुस्तकांचे मान्यवरांना वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन अपर्णा येवलकर यांनी केले. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.